आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Vasmat रस्त्यावरील झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेमध्ये नुकताच दाखल केलेल्या विद्यार्थिनीची टी सी मागितल्याच्या कारणावरून संस्था चालकानं बेदम मारहाण केल्यानं एका पालकाचा मृत्यू झाल्याची घटना दहा जुलै रोजी सायंकाळी घडली आहे. या प्रकरणी संस्था चालकासह त्याच्या पत्नीवर पूर्णा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. झिरो फाटा परिसरात बाळकृष्ण शिक्षण संस्थेची हायटेक निवासी शाळा आहे. या शाळेत मागील काही दिवसांपूर्वी पूर्णा तालुक्यातल्या उखळद येथील जगन्नाथ पांडुरंग हेंडगे यांची मुलगी पल्लवी हिला हायटेक निवासी शाळेत दाखल केलं होतं. मात्र एका आठवड्यातच मुलीचं मन लागत नसल्यानं पालक जगन्नाथ हेंडगे यांनी नातेवाईक गुरुवारी सायंकाळी हायटेक निवासी शाळेत टी सी काढण्यासाठी आले. संस्था चालकांना टी सी देण्याची विनंती केली असता संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीनं लाथाबुक्क्यांनी त्यांना जबर मारहाण केली. येथून पालक कसेबसे बाहेर पडले असता नातेवाईक व उपस्थितांनी त्यांना परभणी इथं शासकीय रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केलं. या प्रकरणी मुंजाजी हेंडगे यांच्या फिर्यादीवरून संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नी यांच्या विरोधात बी एन एस कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. परभणी जिल्ह्यात यंदा समाधानकारक पावसाचा अभाव जाणवतोय. विशेषतः गंगाखेड, पाथरी आणि पालम तालुक्यामध्ये अपेक्षेप्रमाणे पाऊस न झाल्यानं खरीप हंगाम संपाटा सापडला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागत असून त्यांच्यावर आर्थिक ताण आणखीनच वाढला आहे. त्यामुळं त्यांच्या पेरणीचे तातडीने पंचनामे करून त्यांना आर्थिक मदतीसह दिलासा द्यावा अशी मागणी गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पावसाळी अधिवेशनात केली आहे. पावसानं दडी मारल्यामुळे शेतकरी प्रचंड निराश झाला आहे. त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. या गंभीर परिस्थितीत राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आमदार गुट्टे यांनी मुंबईत सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा मुद्दा उपस्थित केला आहे. पूर्णा शहरातल्या कोळीवाडा परिसरात किरकोळ कारणावरून झालेल्या मारहाणीमध्ये एका सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना दहा जुलै रोजी रात्री नऊच्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी पूर्णा पोलिसांनी तीन जणांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख सलमान शेख गुलाब असं मयत तरुणाचं नाव आहे. मयताचे भाऊ इम्रान गुलाब शेख यांनी याबाबतची फिर्याद दिली असून किरकोळ वादाच्या कारणावरून मयत सलमानचं कोळीवाड्यातील गणेश जाधव व सूरज जाधव याच्यासोबत वाद झाला होता. तो वाद मित्रांनी मिटवला तर त्याचवेळी परिसरामध्ये थोड्या अंतरावर भांडणाचा आवाज आल्यानं तिथं जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी फिर्यादीचा भाऊ सलमान याला सूरज जाधव, गणेश जाधव, शंकर पांढरे हे शिवीगाळ करत लाथाबुक्यांनी मारहाण करत होते. जवळ जाऊन त्याची सोडवासोडव करत असता गणेश जाधव यानं मयताचं डोकं जोरात आदळलं. त्याच्या तावडीतून सोडून त्याला पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तपासून सलमान मयत झाल्याचं सांगितलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani महापालिकेअंतर्गत प्रभाग क्रमांक तीन मध्ये मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड व चिकनगुनियासारख्या गंभीर आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून धम्मदीप रोडे यांच्या पुढाकारातून आज अकरा जुलैपासून वार्ड क्रमांक तीन मधल्या विविध परिसरातील नाल्यांमध्ये फवारणी करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. संपूर्ण प्रभागामध्ये ही फवारणी करण्यात यावी. तसंच प्रभाग क्रमांक तीन मध्ये बऱ्याच ठिकाणी रस्ते, नाल्या अशा मूलभूत सुविधा नसल्यानं ठिकठिकाणी डबक्यामध्ये पाणी साचलंय. त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झुडपांमध्ये मच्छरांची पैदास मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे, म्हणून धूर फवारणी देखील करणं गरजेचं असून त्यासाठी पाठपुरावा सुरू केला असल्याची माहिती धम्मदीप रोडे यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यात दिव्यांगांच्या अनेक समस्या असून त्यांची सोडवणूक होत नाही. अंत्योदय योजना, पाच टक्के निधी, घरकुल योजना, घरकुलासाठी मोफत वाळू, दोनशे चौरस फूट योजना व्यवसायाकरिता, स्वतंत्र ration card, Sanjay Gandhi pension आदी योजना राबवण्यात याव्यात अशी मागणी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. नऊ ऑगस्टपर्यंत या योजनाची अंमलबजावणी न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी काळ्या फिती लावून निषेध, सोळा ऑगस्ट रोजी एक दिवसाचं उपोषण, सतरा ऑगस्ट रोजी घंटानाद व अठरा ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय बंद करण्यात येतील असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. मराठा समाजाचं लेकरू म्हणून मी आरक्षणाची लढाई लढतोय. तुमच्याशिवाय आरक्षणाची ही लढाई मी लढू शकत नाही. मला तुमची गरज आहे. सरकार मराठा आरक्षण आंदोलनात फूट पाडून आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न करतंय. त्यांनी काही केलं तरी माझ्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत आपण मराठा समाजाशी प्रामाणिक राहून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देणारच असा ठाम निर्धार मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दहा जुलै रोजी गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील चावडी बैठकीत बोलताना केला आहे.
प्रत्येक विभागाला प्राप्त होणाऱ्या ग्राहकांच्या तक्रारीचे तात्काळ निराकरण करण्याचे निर्देश अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले आहेत. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची मासिक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच संपन्न झाली. या बैठकीला जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, ग्राहक पंचायतीचे प्रांताध्यक्ष विलास मोरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, आरोग्य अधिकारी डॉक्टर रेवती महाजन, वजन मापे विभागाचे उपनिबंधक ग भा कांबळे, महावितरणचे एस एस कुरेशी, अन्न व औषध प्रशासनाचे अनिकेत भिसे, प्राचार्य संगीता अवचार, गुलाब शिंदे, मधुकर मुळे, सोपान टोले, गंगाधर देशमुख आदी जिल्हा संरक्षण परिषदेचे सदस्य उपस्थित होते.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
प्रत्येक विभागानं जबाबदारीनं आपलं योगदान दिल्यास परभणी जिल्हा तंबाखूमुक्त होईल. जिल्हा तंबाखूमुक्त करण्यासाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हास्तरीय समन्वय समितीच्या बैठकीत केलंय. या बैठकीत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त, अन्न व औषध प्रशासनाचे सह आयुक्त, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता, जिल्हा परिषदेचे अधिकारी, तहसीलदार, शिक्षण व आरोग्य विभाग प्रमुख आदींची उपस्थिती होती. या बैठकीत जागतिक आरोग्य संघटनेचे सल्लागार डॉक्टर ललित सरोदे व मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे प्रकल्प समन्वयक आप्पासाहेब उगले यांनी कोटापा कायदा व तंबाखू नियंत्रणाबाबत मार्गदर्शन केलं. भारताचा आगामी पंतप्रधान मराठी माणूस व्हावा यासाठी डोंबिवली येथील रहिवासी शिवा कृष्णमूर्ती अय्यर हे महाराष्ट्रातील सर्व जिल्हे पिंजून काढत आहेत. त्यांनी वीस व एकवीस जून पासून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयापासून या मोहिमेला सुरुवात केली. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जालना, जळगाव, औरंगाबादमधील सर्व रेल्वे स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय तसंच राज्य परिवहन महामंडळाची बस स्थानकं या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या. तर नऊ जुलैपासून नांदेड, परभणी, हिंगोलीतील सर्व रेल्वे स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय व बस स्थानके या ठिकाणी ते भेटी देत आहेत. आज अकरा जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त भारतामध्ये लोकसंख्या नियंत्रण कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी ग्लोबल वॉर्मिंग फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून या निवेदनावर जागतिक लोकसंख्येच्या प्रश्नाबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. भारतामध्ये हा कायदा लागू करावा अशी मागणी ग्लोबल वॉर्मिंग फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
गंगाखेड तालुक्यातल्या एका गावातून अल्पवयीन युवतीचं अपहरण झाल्याचा गुन्हा बुधवारी दाखल होताच पोलिसांनी अवघ्या काही तासात अपहृत युवतीचा शोध घेत एका तरुणासह तिला पोलीस ठाण्यात आणून अपहरणाच्या गुन्ह्यात लैंगिक अत्याचार आणि पोक्सोच्या कलमाची वाढ करत अल्पवयीन युवतीची सखी सेंटरमध्ये रवानगी करून तरुणाला न्यायालयासमोर हजर केले आहे. न्यायालयानं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आठ जुलै रोजी सकाळी एका सतरा वर्षीय अल्पवयीन युवतीस कोणीतरी अज्ञात युसमानं फुसलावून पळून नेल्याची फिर्याद नातेवाईकांनी गंगाखेड पोलीस ठाण्यात दिल्यावरून नऊ जुलै रोजी पहाटे एकच्या सुमाराला गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलिसांनी त्याच दिवशी दुपारी बारा वाजच्या सुमाराला अल्पवयीन मुलीसह विशाल बिडगर या तरुणाला ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणलं. त्यानंतर अल्पवयीन युवतीची वैद्यकीय तपासणी करून तिच्यासोबत शारीरिक संबंध झाल्याचे अहवाल प्राप्त झाल्यानं त्या गुन्ह्यामध्ये लैंगिक अत्याचाराची वाढ करण्यात आलेली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी जिल्ह्यात कुरेशी समाजाच्या वतीनं गुरुवारपासून मांस विक्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अकरा जुलै रोजी परभणी शहरातल्या कुरेशी मस्जिद इथं परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाजाच्या वतीनं मांस विक्रीबद्दल महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कुरेशी समाजाच्या वतीनं गुरुवारपासून मांस विक्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावेळी परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाजातील सर्व कुरेशी बांधव उपस्थित होते. पूर्णा तालुक्यातल्या चुडावा शेत आखाड्यावर ठेवलेले सोयाबीनचे एकवीस पोते चोरट्यांनी लंपास केलेत. ही घटना दहा जुलै रोजी सकाळी दहाच्या सुमाराला चुडावा ते कावलगाव रोडवर गट क्रमांक दोनशे एकतीस मधील शेत आखाड्यावर घडली. या प्रकरणी तीन जणांवर चुडावा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रंगनाथ देसाई यांनी याबाबतची फिर्याद दिली असून सतीश भोसले, शेख सबीर, प्रभुदास भिसे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. परभणी तालुक्यातल्या गोविंदपूर सारंगपूर येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात यावा, अन्यथा गावकऱ्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आज निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर राधाजी शेळके, ज्ञानेश्वर रणेर, जिजाबाई शेळके, सारका रणेर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गंगाखेड इथं वीज महावितरण कंपनीच्या परभणी येथील कार्यालयातील अधिकाऱ्यांना दमदाटी करून कार्यालयाबाहेर काढून कुलूप लावत शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये खासदार संजय जाधव व अन्य शिवसैनिकांची अकरा जुलै रोजी गंगाखेडच्या अप्पर जिल्हा सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. सात डिसेंबर दोन हजार सतरा रोजी खासदार जाधव यांच्यासह संतोष मुरकुटे, राम खराबे, पंढरीनाथ घुले, विवेक नावंदर, सदाशिव देशमुख, संजय सारणीकर, अर्जुन सामाले, रामप्रसाद रणेर यांनी आंदोलन केलं होतं. या प्रकरणी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर न्यायालयात साक्षी पुरावे सुनावणी घेत सरकार पक्षातर्फे न्यायालयानं सहा साक्षीदार तपासले. त्यांच्या जबाबातील विसंगतीमुळे गुन्ह्यातील आरोपीविरुद्ध सबळ पुरावा आढळून न आल्यानं न्यायालयानं गंगाखेड न्यायालयाचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश डी डी कुरुलकर यांनी अकरा जुलै रोजी खासदार संजय जाधव व इतर शिवसैनिकांची निर्दोष मुक्तता केली आहे. सोनपेठ तालुक्यातल्या वडगाव रेल्वे स्थानकावरील रेल्वे ट्रॅक बदलण्याच्या कामादरम्यान काढून टाकण्यात आलेले जुने रेल्वेचे ट्रॅक चोरीची घटना बारा फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणी परभणी येथील आरपीएफकडे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरपीएफनं केलेल्या तपासात तेरा आरोपींची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेत चोरीस गेलेले अंदाजे तीस लाख रुपये किमतीचे रेल्वे ट्रॅक तेलंगणा राज्यातल्या विकाराबाद येथून जप्त करण्यात आले. या चोरीत रेल्वेच्या अभियंत्यांचा सहभाग असल्याचं समोर आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या जिजाऊ I T I इथं अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी डेमिनेशन पाच या फेअरवेल फंक्शनचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या दोन वर्षाच्या प्रवासाला निरोप देत त्यांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देण्याच्या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नितीन लोहटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रल्हाद गवळी, भास्कर पवार यांची उपस्थिती होती. प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झाला असून विवेकानंद विद्यालय सेलू येथील सहा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. इयत्ता पाचवीतून आदित्य गिरी, अनन्या कोल्हे, आरुष ताठे हे शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. तर इयत्ता आठवीतून रुद्र गोंगाने, दीपक काष्टे, युवराज कुमार यांनी यश मिळवले. या विद्यार्थ्यांना रागिनी जकाते, विजय चौधरी, विनोद मंडलिक, शंकर राऊत, काशीनाथ पांचाळ, अनिकेत भिलेगावकर, चंदू कवळे, सोनाली जोशी यांनी मार्गदर्शन केलं.
पाथरी तालुक्यातल्या पाथरगव्हाण बुद्रुक इथं आपल्या शेतात पिकास बैलपाळी देत असताना जवळच्या विजेरी तारास स्पर्श झाल्यानं शेतकऱ्यासह दोन्ही बैलाचा मृत्यू झाल्याची घटना अकरा जुलै रोजी घडली आहे. शेतकरी प्रल्हाद गोपाळराव धांडगे हे सकाळी आपल्या शेतात पिकाला पाळी देण्याचं काम करत होते, तर त्यांचा भाऊ कोळप्याच्या पाठीमागं खत पेरणीचं काम करत होता. दरम्यान विजेच्या खांबाच्या ताराचा स्पर्श होऊन कोळपणारा शेतकरी प्रल्हाद घाटगे व कोळप्याला जुंपलेले दोन्ही बैल जागीच ठार झाले. या घटनेमध्ये खत पेरणी करणारा भाऊ मात्र वाचला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शांताबाई नखाते विद्यालय पाथरी इथं अकरा जुलै रोजी वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा भावनाताई नखाते या होत्या. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून शोभाताई मेटकर, सविता पतंगे, राखी वैद्य, अमृता कांडुरे, आशा लाडाने आदींची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते शिवाजीनगर पाथरी इथं वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. परभणी येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कर्मचारी तथा जिंतूर तालुक्यातील नागनगाव येथील रहिवासी नामदेव चव्हाण यांचे चिरंजीव अभिजित चव्हाण यांनी पुणे येथून सीए परीक्षेत प्रथम श्रेणीत यश प्राप्त केले आहे. अभिजित चव्हाण यांनी चार्टर्ड अकाउंटंट ही पदवी मिळवली आहे. परिश्रम, चिकाटी आणि अपार कष्टाच्या जोरावर अभिजित चव्हाण यांनी हे यश मिळवले आहे. त्यांच्या यशाबद्दल शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.